तर मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत स्वामी समर्थ महाराज यांचे शिष्य बाळाप्पा महाराज यांच्या समाधीच्या ठिकाणी आणि त्यांच्या वाड्यामध्ये. आणि स्वामी महाराज इथं नित्यनियमाने येतात ती ही जागा आणि त्यांच्या ह्या पाऊल खुणा तुम्ही पाहू शकता. आणि समोरून मंदिर आणि त्याची सविस्तर माहिती.
हे फरशीमध्ये आणि ह्या फरशीत फरक आहे की नाही?
फरक आहे, हा.
ह्या फरशीत, हे जुन्या फरशी आहेत. जेव्हा मंदिर स्थापन झालं ना 1910 तेव्हाच्या फरशा. हे पाच फरशा काढल्या.
हा हा.
इथं पाऊल तुम्हाला.
हां, हे काय?
पाऊल आहे ना बाबा.
इथं पाऊल आहे, इथं बघ, इथं नाही. तरी सुद्धा फरशा काढल्या, फरशा काढून
ह्या नवीन ह्या नवीन टाकल्या, ह्याच्यात सुद्धा हे झाले म्हणायचं.
नवीन टाकल्या आणि सकाळच्या परत उमटल्या दिसले पाऊल.
आज सकाळी पण?
नाही नाही, 2017चं नाही.
17चं.
ह्या नवीन फरशा ते म्हणते टाकल्यानंतर परत
हा, बरोबर, हे दिसते ना नवीन फरशी.
ह्यामध्ये फरक कळतोय का बघा.
हा, बघा ना, नाही नाही.
आणि ती ऑलरेडी ते किती वर्षापूर्वी होती, ती पण तेव्हाच होती.
तेव्हाच बांधकाम हे काय
आतली पाऊल 1910ची त्यावेळेची आहे का?
तेव्हाच म्हटलं सगळीकडे.
तेव्हाच.
हा, काय बोलू नका, या आहे तसं ठेवा.
हा, बरोबर.
म्हणजे स्वामींचा अजून येणं जाणं चालू आहे.
हा, अजून आहे ना. स्वामींनी हे दिलं ना मठ स्थापन करा म्हणून.
हां हां.
बाळाप्पा महाराजांना स्वामींनी बाळाप्पा महाराज उत्तराधिकारी केले.
हा, बरोबर.
धन्यवाद. काय म्हणते?
आतमध्ये
स्वामी महाराज, स्वामी महाराज नंतर ना बाळाप्पा महाराज, बाळाप्पा महाराज नंतर गंगाधर महाराज, नंतर अक्कलकोटचे गजानन महाराज.
गजानन महाराज.
गुरु शिष्य परंपरा असल्यामुळे त्यांना गुरु ठेवलं. स्वामी दोन शिष्य होते, बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज. स्वामी दोन शिष्य, त्यापैकी बाळाप्पा महाराज होते. पलीकडे बघितलं स्वामीचा फोटो दिसतो बघा.
हां हां.
या साईडला बाळाप्पा महाराजांचा फोटो बघा.
हां.
दिसलं का?
हा.
आणि ते नागाचा फणा जे आहे ना, मूर्ती महादेव पिंडावर, ती बाळाप्पा महाराजांची समाधी.
हां. हां.
स्वामींनी त्यांना पादुका दिली बाळाप्पा महाराजांना मठ स्थापन करून. ती देवळी दिसते वर.
हां.
आतलं ती पुढे थांबून पादुका नागापणा देवळी दिसते बघा.
हा.
चिन्मय पादुका आहेत बघा.
हां हां, आहेत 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 आहेत.
मध्ये हा.
ती चिन्मय पादुका स्वामींनी बाळाप्पा महाराजांना दिलेली मठ स्थापन करून दिली. आणि असले गणपती आहे बघा.
हां हां, दिसते.
कोपऱ्यात आहे.
हा, गणपती डोकं रुद्राक्षमाळ दिसते का?
हा, वरती वरती वरती.
रुद्राक्षमाळ स्वामींच्या गळ्यातलं रुद्राक्षमाळ आणि ते बाजूला ते पिंड बघा, नागाचं पण आहे बघा, चांदीचं.
छोटे पिंड आहे.
हां, ती नागाचं पण जेव्हा स्वामी महाराजांनी गौऱ्या हे धरून आग होती बघा पिंडीला,
हां हां
हा हा
त्या ती पिंड बघा ती.
ती हा, त्यावेळेसची.
ती पिंड आहे काही.
त्यावेळची पिंड. स्वामींच्या हाताच्या बोटीचे ठसे आहेत 5. हे माझ्या महादेवा म्हणलेले.
ते ते पिंडीवरचे.
हां, मग ह्या साईडला थांबून बघा कोपऱ्यात स्वामींचा ध्वज आणि काठी आहे बघा. हा फॅन जवळ थांबून, फॅन जवळ थांबून बघा कोपऱ्यामध्ये स्वामींचा ध्वज आणि काठी आहे बघा.
हा, आहे आहे.
ध्वज आणि काठी.
हां.
इकडं पुढे.
हा जो फोटो आहे ना, शाल घातलेला फोटो बघा गजानन महाराजांचा, त्यासमोर जे गादी आहे बघा, ती स्वामींची गादी.
हां हां हां.
स्वामी त्या गादीवर बसायचे.
हां.
स्वामी महाराज म्हणजे माझे महाराज बाळाप्पा तू बस. स्वामींनी बाळाप्पा महाराज उत्तराधिकारी केला सगळ्यांना, माझ्या काशी तू बघ सगळ्यांना. मग स्वामी नंतर बाळाप्पा महाराज, बाळाप्पा नंतर गंगाधर महाराज, गंगाधर महाराज नंतर अक्कलकोटचे गजानन महाराज.
हां. गजानन महाराज.
गुरु शिष्य परंपरा असल्यामुळे त्यांना गुरुमुक्त केलं.
गुरु शिष्य
या कॉटवर स्वामी महाराज झोपायचे.
हां.
ते पोतीमध्ये उल्लेख आहे बघा, 3 कॉटचं, 3 पायरीचं कॉट.
हां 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 आहे.
हो, दिसतो फोटो तुम्हाला स्वामी रुद्राक्ष झोपलेले कोपऱ्यामध्ये.
हा.
हां, हा फोटो आहे. दिसला. हां.
हा स्वामीचा मूळ फोटो.
मूळ. हां.
मूळ फोटो अमेरिकेच्या ओडा कंपनीने काढलेला फोटो स्वामींचा.
अमेरिकेच्या हा फोटो.
ओडा कंपनीने काढलेला मूळ फोटो. जेव्हा ते तिने फोटो काढायचे होते ना, त्या टायमाला स्वामी दिसत नव्हते.
हां.
सगळे दिसायचे बाजूचे, फक्त स्वामी दिसत नव्हते.
नव्हते सहा गुप्त.
स्वामीचे चित्र प्राण्याचित्र होतं, माकडा चित्र, दुसरं कुठलं चित्र. मग त्या टायमाला त्यांनी क्षमा मागितली, महाराज चुकलं माझ्याकडे माफ करा म्हणून. त्या टायमाला स्वामी आज्ञा दिले काढ फोटो, मग त्या टायमाला काढलेला फोटो.
विचारायला.
इकडे चोळप्पा महाराज, चोळप्पा महाराज जावई श्रीपाद भट हा जोडून थांबत ना
हां. हां.
हा, मागं, हा, वरती.
हां पाठीमागं.
बाळाप्पा महाराज.
हा, इथं.
आणि ते भुजंगासन आहे.
हां.
भुजंगासन म्हणताना अकोटचे राजेसाहेब आहेत ना,
हां. हां.
अक्कलकोटचे त्यांचे ते
मालोजीराजे त्या टायमाला होते बघा, मालोजीराजे भोसले
हां, हां.
त्यांनी सेवा करण्यासाठी.
हा, त्यांचं त्यांनी ठेवलेला माणूस सेवेसाठी.
माणूस सेवेसाठी. हां.
भुजंग.
भुजंग. म्हणजे असं आहे बघा, त्यावेळेस फोटो काढायच्या आधी स्वामींची परवानगी नव्हती घेतली फोटो फोटोच्या ऐवजी प्राण्यांचे फोटो
घेतली, हा, घेतली.
प्राण्यांचे फोटो.
यायचे.
माकडा चित्र
आणि आज्ञा दिल्यानंतर
प्राण्याचं म्हणजे ते असं म्हणजे कोण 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 असे सांगलं, पण स्पष्ट आलं नाही.
हा, म्हणजे थोडक्यात आला नाही व्यवस्थित. हा.
प्राण्याचं वगैरे लोक
म्हणतात.
आज्ञा दिल्यानंतर मूळ फोटो आला.
पण फक्त फोटो ब्लॉक आला.
हा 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 ब्लॅक अँड व्हाईट आला.
म्हणजे स्पष्ट म्हणजे स्पष्ट झालं ते फोटो.
हा, बरोबर.
लोक काय काय सांगू लागले प्राण्याचं आलं असं.
नाही नाही नाही, बरोबर. हा, दिसत नव्हते महाराज.
फक्त फोटो आला नाही.
हा.
मग नंतर मूळ फोटो क्लिअर आहे.
जेव्हा अशी विनंती करून काढलं त्यावेळेस ते फोटो
विनंती.
बरोबर.
तर हे
मग हे कुठलं गणपती? गणपती बाबा.
मंदार गणपती आहे.
मंदार.
रुईच्या झाडाला 12 वर्ष तपस्या केल्यानंतर ते ते बुडातून त्यांचा आकार प्राप्त होतो तसं.
हां हां हा गणपतीचा.
हा. त्याला मंदार गणपती म्हणतात.
मंदार गणपती.
जेवण थांबा, बाळूमामा सगळे तुम्हाला माहिती आहे सविस्तर.
तर मित्रांनो, ही होती श्री बाळाप्पा महाराज यांच्या समाधीविषयी माहिती आणि स्वामींच्या लीला. तर श्री गुरुदेव दत्त.